नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Manoj Jarange Patil यांचे आमरण उपोषण स्थगित, सरकारला दिला अल्टिमेट. गेल्या 5 दिवसापासून jalana antarwali सराटी येथे manoj jarange उपोषणाला बसले होते. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करा अशी मागणी मान्य करा, तशी अंमलबजावणी करा अशी manoj jarange patil यांची मागणी आहे. manoj jarange patil यांनी राज्य सरकारला सगळ्या सोयऱ्याच्याच अंमलबजावणीसाठी 1 महिन्याचा अल्टिमेट देत manoj jarange यांनी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange patil यांनी राज्य सरकारला 1 महिन्याचा वेळ दिल्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळाने आम्ही तातडीने याबाबतच्या बैठका घेऊ आणि निर्णय घेऊ असं आश्वासन manoj jarange patil यांना दिलं. दरम्यान गेल्या 5 दिवसापासून jalana antarwali सराटी येथे manoj jarange उपोषणाला बसले होते. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची कायद्यात रूपांतर करा अशी मागणी मान्य करा आणि तशी अंमलबजावणी करा अशी manoj jarange patil यांची मागणी आहे. याच मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. या उपोषणादरम्यान महाराष्ट्र सरकारचं शिष्टमंडळ manoj jarange यांच्या भेटीसाठी दाखल झालं. राज्याचे उत्पादक शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाई हे स्वतः शिष्टमंडळात होते. तसेच भाजपाचे राणा रणजित सिंग पाटील, छत्रपती आमदार संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचा देखील शिष्टमंडळात समावेश होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.